नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, यवतमाळ येथे राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ भारत जिल्हा यवतमाळ द्वारा आयोजित पत्रकारांचा सत्कार व पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. पत्रकारांचा सत्कार व पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. टिळक स्मारक यवतमाळ येथे. त्या ठिकाणी आपले माजी शिक्षण मंत्री वसंतरावजी पुरके यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आणि यवतमाळचे आमदार मांगुळकर साहेब उपस्थित होते. बरेचसे मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते मित्र. आणि काही मान्यवर आले नाही, काही प्रमुख उपस्थित आले नाही. खासदार संजय भाऊ देशमुख, मंत्री संजय भाऊ राठोड त्यांची उपस्थिती कारणास्तव झाली नाही. आणि त्या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून पत्रकार आले होते. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ यांचा यवतमाळ जिल्ह्यातील मोठ्या उत्साहाने पत्रकार दिनानिमित्त कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्या ठिकाणी वणी, मारेगाव, राळेगाव, पांढरकवडा, घाटंजी, यवतमाळ, दारव्हा, दिग्रस, नेर, पुसद, माहूर, किनवट, कळंब, बाबुळगाव आणि संपूर्ण 16ही तालुक्यातून आणि बाहेरच्या बी काही नांदेड जिल्ह्यातले लोक त्या ठिकाणी पत्रकाराच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांचा सत्कार करून त्यांना पुरस्कार देण्यात आले मित्र, सन्मानपत्र देण्यात आले. असे सन्मानपत्र दिग्रसचे पत्रकार संपादक गौतम भाऊ तुपसुंदरे यांचाही सन्मान करण्यात आला. कॉम्रेड PG Gawande यांचाही सत्कार करून सन्मानपत्र देण्यात आले. संदेश तुपसुंदरे यांचाही सत्कार करून सन्मानपत्र देण्यात आले. आणि बरेचसे पत्रकार त्या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित होते मित्र. त्या समयी मान्यवरांचे भाषण झालेत.
पत्रकार कसा असावा? पत्रकार खरी पत्रकारिता करताना छाती हिमालयाची पाहिजे मित्र, छाती हिमालयाची पाहिजे आणि हात लोह्याचा पाहिजे, लोहा थरथर नाही कापला पाहिजे म्हणून लोह्याचा पाहिजे. त्याला तो खरी पत्रकारिता करू शकते. आणि दिल जे म्हणतो आपण दिल, ते दगडाचा पाहिजे, तो खरी पत्रकारिता करू शकते मित्र. या जमान्यामध्ये खरी पत्रकारिता करताना फार अपेष्टा म्हणलं तरी चालते त्यांना, फार त्याला काय म्हणते वेदना भोगाव्या लागतात त्यांना. हा पत्रकारिता जर केली, समजा मंत्री जंत्र्यांची जर चापलूसी केली, तो पत्रकार तो मागं पुढं मागं पुढं मागं पुढं मागं पुढं त्यांच्या, तर तो पत्रकार खरी पत्रकारिता करताना माणसाला वेदना होते, त्याला म्हणतो आपण त्रास होते. पत्रकारिता करताना एका उदाहरण देतो तुम्हाला मी. एखाद्या माझ्या आई बहिणीची डिलिव्हरी होते की नाही, तिला कशा वेदना सहन करावं लागते, त्या प्रकारच्या वेदना होते हो मित्र खरी पत्रकारिता लिहिताना. काय सांगावं तुम्हाला. आणि तळागाळात रंजल्या गांजल्याच्या बातम्या खेड्या पाड्यात जाऊन, अडचणीत जाऊन, नाही तिथं जाऊन बातम्या आणणे आणि ते जनतेसमोर प्रकाशित करणे साधी गोष्ट नाही. बरेचसे लोकांना वाटतात या पत्रकारांना पगारा भेटतेत, पगारा भेटत नाही मित्र या पत्रकारांना. जे साप्ताहिक ते संपादक आहे ना, खरोखर त्यांच्या फार कठीण परिस्थिती आहे साप्ताहिकाच्या संपादकांची. तरी आमच्या यवतमाळच्या बांधवांनी पत्रकार राष्ट्रीय ग्रामीण पत्रकार संघ भारत जिल्हा यवतमाळ द्वारा आयोजित पत्रकारांचा सत्कार व पुरस्कार वितरण सोहळा थाटातनी साजरा केला त्यांनी. त्या पत्रकार संघटनेचे, राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघटनेचे मी फार आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. मित्र, आपण काय करतो पा, सर्व पत्रकार आपल्या भारतातले केसरी पेपर काढणारे बाळ गंगाधर टिळक, पत्रकारिता यांनी केली. यांनी त्या काळामध्ये 1800 मध्ये पत्रकारिता सुरुवात केली आणि त्यांच्याच बरोबरीला पुरोगामी पत्र विचारसरणीचे होते. पुरोगामी विचारसरणीचे नारायण मेघाजी लोखंडे, पत्रकार नारायण मेघाजी लोखंडे हे पुरोगामी विचारसरणीचे पत्रकारिता करत होते आणि बाळ गंगाधर टिळक हे प्रतिगामी विचारसरणीचे पत्रकारिता करत होते. मित्र, बाबासाहेबांच्या बातम्या, फुले शाहू आंबेडकरांच्या बातम्या लिहिणारे पत्रकार नारायण मेघाजी लोखंडे हे होते आणि प्रतिगाम्याच्या बातम्या लिहिणारे आपले बाळ गंगाधर टिळक हा लिहित होते. एवढा मोठा फरक आहे दोघांमध्ये मित्र. परंतु मला पत्रकाराला सांगायचं आहे, माझ्या पत्रकार बंधूंनो, बाळ गंगाधर टिळकांचा आपण पुण्यतिथी जयंत्या पत्रकार दिन साजरा करतो, आम्ही बी करत असतो. त्याचबरोबर नारायण मेघाजी लोखंडे, त्याचबरोबर पत्रकार नारायण मेघाजी लोखंडे यांचाही पत्रकार दिन साजरा करण्यात यावा, साजरा करावा असे मी सर्व पत्रकारांना विनंती करतो. आणि गुगलवर, यूट्यूबवर सर्च करा नारायण मेघाजी लोखंडे, त्याची स्टोरी तुम्हाला हिस्ट्री समजून जाते ते. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal, Maharashtra, India.